हाय मैत्रिणींनो, मी निर्मला, Gayatri Designing मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण ही side patti कशी बसवतात, काप वरून आपल्या ब्लाऊजवर कशी बसवतात ते मी तुम्हाला दाखवते. कटोरी आणि ही साईडची side patti अशा पद्धतीची ही माझ्याकडे तयारच आहे, म्हणून मी तुम्हाला आता दाखवते. आपण सुरुवातीला जशी काप आहे तसा आपला असा आखून घेऊ. अशा पद्धतीचा. आता हा काप 1 नंबरचा आहे. 1 नंबरचा काप आपण जसाच्या तसा असा पूर्ण राऊंड मध्ये आखून घेतला. तुम्ही हे पाहिलं. आता आपण काय करणार आहे, आपल्याला या ब्लाऊज एवढी ही side patti तयार करायची आहे. आता 1 नंबर आणि या कटोरीपासून बाही घेराच्या आकारापर्यंत मोजून घ्यायचं. एक हे माप मोजून घ्यायचं कटोरीपासून शोल्डर पर्यंत सरळ, आणि दुसरं माप हे कटोरीपासून बाही घेरापर्यंत म्हणजे मुंड्यापर्यंत हे अंतर मोजून घ्यायचं. आणि तिसरं माप म्हणजे बाही घेरापासून हा बाहीचा जॉईंट असते तिथून काखेतून क्रॉस पट्टीपर्यंत हे 3 माप मोजून घ्यायचे. तर आपण आता 1 नंबरचं माप मोजू 4. मी तुम्हाला एक एकच सांगते. हे मोजलं 4 तर हे 4.5 किंवा थोडंसं कमी जास्त आपल्या शिलाईच्या अंदाजानुसार घेतलं तरी चालते, कारण आपल्याला इथं शिलाई मार्जिन ठेवायची, इथं शिलाई मार्जिन म्हणजे आपलं हे जे माप आहे मधलं हे 4 इंचाचं असलं पाहिजे. या पद्धतीने तुम्ही 4.5 4.75 घेऊ शकता, पण शिलाई मारताना तुम्हाला 4चच ठेवायचं आहे.
4, म्हणजे आपण हे घेतलं 4.5. आता आपल्याला दुसरं माप, आता हे दुसरं माप असं आहे, इथून घेतलं तर वेगळं माप येते, इथून घेतलं तर वेगळं येते. म्हणून काय करायचं, इथून कटोरीचा 3 अंतर मोजून घ्यायचं. 3 अंतरापासून असं थोडंसं वळायचं म्हणजे 1.75 इंच. आता कटोरीपासून 3 इंच आणि हे 1.75 म्हणजे 1 इंच जास्त म्हणजे 1.75. आता 1 इंच जास्त कशासाठी ठेवलं आपण, इथं अर्धा इंचाची मार्जिन आणि इथं अर्ध्या इंचाची मार्जिन म्हणजे तयार 1.75 इंच. हे माप झालं आपलं 2.75 इंच. आता बाई घेराच्या काखेतून क्रॉसपट्टीपर्यंत थोडंसं असं अशा पद्धतीने ओढून घ्यायचं, म्हणजे हे माप परफेक्ट आपलं 5 इंचाचं येत, 5. तर आपल्याला इथं 1 इंच जास्त घ्यायचं आहे म्हणजे 6. अर्धा इंच इथं शिलाई आणि अर्धा इंच इथं शिलाई, 6. आता हे सरळ असं जोडून घ्यायचं. आता हे माप काय करायचं, इथं 2.25 इंच आपण आडवा गळा नेहमी 2.25 इंच असते, म्हणजे आपलं हे 3 इंच, 3 इंच इथं घेऊन म्हणजे अशा पद्धतीची आपली परफेक्ट साईड पट्टी, म्हणजे कुठंच मोड येणार नाही आणि कुठं टाईट पण होणार नाही, अशा पद्धतीची आपण परफेक्ट तयार केली. ही आता आपली साईड पट्टी तयार झाली. मला असे वाटते तुम्हाला हे समजलेच असेल. मी तुम्हाला समजेल याचा खूप खूप प्रयत्न केला. तर तुम्हाला समजली नसेल तर मला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.